Ulhasnagar महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणांना वेग आला आहे. शिवसेना आणि टीम ओमी कलानी यांच्यातील दोस्ती का गठबंधन कायम असल्याची घोषणा शुक्रवारी करण्यात आली. यानंतर आज शिवसेनेचे संसदीय गटनेते व कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उल्हासनगरला भेट दिली. यावेळी टीम ओमी कलानींचे प्रमुख ओमी कलानी यांनी तब्बल 15 नगरसेवकांसह शिवसेनेला जाहीर पाठिंबा देत आगामी महापालिका निवडणूक एकत्रित लढण्याची इच्छा व्यक्त केली. याच आनंदाच्या क्षणी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी ओमी कलानी व त्यांच्या सदस्यांना पेढा भरवत शुभेच्छा दिल्या. उल्हासनगरच्या राजकारणात शिवसेना टीम ओमी कलानीची ही मजबूत युती आगामी महापालिका निवडणुकीत निर्णायक ठरणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. तसेच यावेळी खासदारांच्या उपस्थितीत उबाठा गटाचे विजय गावित, निलेश मगरे यांनी शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला.
या बाबतीमध्ये स्थानिक पातळीवरती राजेंद्र चौधरी, आशान भुल्लर महाराज यांनी एकत्र बाईट दिलेली आहे आणि त्या बाबतीमध्ये घोषणा केलेली आहे. निश्चितपणे आज खासदारांनी उल्हासनगरला भेट दिली, त्यावेळेला सर्वच त्यांना भेटायला आले होते, सर्वच आनंदित आहेत आणि निश्चितपणे ही महायुती झालेली आहे. या बाबतीमध्ये कोणता पक्ष कमी करायचा आणि आपला पक्ष वाढवायचा असं काही शिवसेनेच्या आणि खासदारांचा विचार नाही. त्यामुळे शहराचा विकास व्हावा आणि अधिक प्रमाणामध्ये व्हावा ही जी सर्व शहरवासियांची मागणी आहे, त्याकरता सर्व एकत्र आलेले आहेत आणि निश्चितपणे त्याप्रमाणे यश हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये मिळेल. नाही, या बाबतीमध्ये बीजेपी बरोबरती नैसर्गिक युती आहे आणि त्या बाबतीमध्ये योग्य वेळी योग्य ती बोलणी होतील, त्यावेळेला ते अधिक स्पष्ट होईल. परंतु आताच अगोदरच सांगितल्याप्रमाणे महायुतीमध्ये आम्ही सर्व लढायला तयार आहोत. नाही, तसं काय ठरलेलं नाहीये. महापौर अगोदर इलेक्शन एकत्र लढवण्याच्या दृष्टीने सर्व एकत्र आलेले आहेत. निवडणूक झाल्यानंतर इतर पदांचा विचार निश्चितपणे होईल.